ए आयचा पूर्ण वापर, लोकांना अशा प्रकारचे व्हिडिओज जे आहेत प्रकाशित करण्यात आले सोशल मीडिया हँडलवर. खास करून तुमच्या चॅनलने सुद्धा ते व्हिडिओज दाखवले
शे ए आयनी बनवलेलं आहे.
ए I generated म्हणून दाखवले, खोटे आहेत म्हणून.
ए I generated म्हणून. हो, बरोबर.
सगळे खोटे आहेत ते.
तुम्हाला सांगतो, डंके के चोट पे, अरे हम डाकू के खानदान से आते हैं, हमरे बाल तक भी बाका कोई नहीं कर सकते हैं. अरे हम कानून के रखवाले हैं. अरे हम मैं बहनों की इज्जत के ऊपर कोई आंख उठाए, आंख दिखावे तो उसको है ना उसकी अपनी जगह दिखाने वालों में से है, ठिकाने लगाने के वालों में से है. इसलिए अरे हमरा बाल भी बाका नहीं होता है, समझे ना. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे करणारे कोण आहेत, तर हे करणारे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत जे लोक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रेमी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे
थांबवतो तुम्हाला. हा एकच फोटो नाही, दुसरा पण आणखी एक फोटो आहे.
मी सांगायलो, मी काय सांगायलो, सगळे फोटो ए I generated आहेत आणि राष्ट्र
सगळे तसे. शेर आपके सामने है, एकदम मजबूत ठणठण है.
अरे देखो, शरद पवार है राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत आणि त्यांचे जे उरलेले काय बुळबुळ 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 कार्यकर्ते आहेत, किडे म्हणणे बी मॅडम एखाद्या किडे कामाचे असतात, हे वाईट आंटच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत.
किडे.
आणि तुम्हाला सांगतो, हे लोक ते काय I T sale किंवा काय ते पदाधिकारी, संघटना अध्यक्ष,
नाही, हे जे नाव दाखवतात ते वैशाली
हो मी काय सांगायला लागलो, हे सगळे लोक त्यांच्या संघटनेचेच आहेत ना अधिकृत.
त्यांनी तयार केलंय ते.
हो, आणि यांच्या बाबतीमध्ये सिटी पोलीस स्टेशन वाशिम येथे श्री महेंद्र साबळे यांनी अधिकृत सगळी गोष्ट घेऊन आता पोलीस स्थानकामध्ये शंभर दोनशे लोक पोहोचत आहेत की इथे बख्शा नहीं जाएगा किसी को भी भाई, किसी को बख्शा नहीं जाएगा, कानून अपनी जगह लेगा. कल जिस तरह से कानून ने अपनी जगह ली है, कानून ने जगह बताई है, और देवेंद्र जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ, एकनाथ राव जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ, अजीत दादा का कानून महिलाओं के सम्मानार्थ है. अजीत ये तीनों का भी कानून गलत काम के लिए नहीं है, हे काल दाखवलेलं आहे. त्या पुढं मला तुम्हाला सांगायची आहे आणखीन एक बाब, ज्या प्रकारे ज्या प्रकारे हे झाल्याच्या नंतर मला विचारणा करण्यात आली की सदावर्ते सर तुमची प्रकृती वगैरे कशी आहे, आणि मला ही अंडी झाल्याच्या नंतर तुम्हाला मला सांगाव्यास आनंद होत आहे. I am very happy, I am very happy. कालच्या घटनेनंतर I am very happy. सगळ्यात अगोदर सकल मराठा समाजाच्या सन्माननीय वकिलांनी मराठा समाजाच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काल जिजाऊची लेक मराठा आहे, जिजाऊची लेक वंजारी आहे, जिजाऊची लेक आदिवासी आहे, तिच्या संरक्षणार्थ जे काही म्हणजे शिवभक्तांनी, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी, कष्टकरी जनसंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जी काल अंडी केली, ज्या ज्याला आपण तो म्हणतो लिंक पिसाटांची, त्याबद्दल माझं अभिनंदन केलं. म्हणजे मराठा समाजाकडून सुद्धा माझं अभिनंदन झालंय कालच्या बाबतीमध्ये, कालच्या बाबतीत माझं अभिनंदन झालेलं आहे. आणि त्यानंतर अनेकांनी माझी विचारणा सुद्धा केली. त्यामध्ये सदाभाऊंच्या शेतकरी संघटनेचे सन्माननीय राहुल बिडवे असतील, त्याचबरोबर पडळकर साहेबांच्या संघटनेचे माननीय श्री मिटकरी साहेब असतील, महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते, ओबीसींचे आमचे दैवत ओबीसींचे आमचे दैवत मान्य श्री भुजबळ साहेब असतील, त्यांनी देखील माझी विचारणा केली. जैन समाजाच्या प्रतिष्ठातांनी माझी विचारणा केलेली आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टीचे नेते श्री रमेश गायकवाड यांनी हे काल उशिरापर्यंत होते. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या संघटनांनी सुद्धा कालची भूमिका असेल किंवा आजचं व्हायरल चित्र असेल या बाबतीमध्ये काळजी काळजी व्यक्त केली. त्याचबरोबर भूमिकांच्या बाबतीमध्ये देखील महिलांच्या बाबतीत खास करून इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या नामवंत पत्रकार महिलांनी सुद्धा मला फोन करून चर्चेमध्ये सांगितलं की you have done good, हेच पाहिजे महिलांच्याच म्हणजे स्वाभिमानार्थ हेच पाहिजे, महिलांच्या जे म्हणतो आपण ज्याला डिग्निटीसाठी असंच करायला पाहिजे, कारण लिंग पिसाट अशा शिवाय जागेवर येत नाहीत. हे एक तुम्हाला प्रामुख्यानं गोष्ट सांगायची होती मला. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मी पोलिसांमार्फत किंवा शासनामार्फत जी कारवाई काल करण्यात आली त्या कारवाईचं मी समर्थन करतो. पोलीस यंत्रणेने ज्या प्रकारे तपास केला त्या बाबीचं समर्थन करतो. परंतु एस टी महामंडळातील एक अधिकारी गिरीश देशमुख म्हणून आहेत, ते उद्धव ठाकरेच्या प्रेमातले आहेत आणि ही काल काल जे म्हणजे लिंक पिसाट येऊन काही करतील आणि हे लिंक पिसाट सातत्यानं काही करत आहेत या बाबतीतली माहिती कालच्या पूर्वीच माननीय श्री कुसेकर साहेबांना, I A S अधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांना भेटून माहिती देण्यात आली होती. आणि त्याचबरोबर लिखित स्वरूपामध्ये देशमुख श्री काय नाव आहे त्याचं, गिरीश देशमुख हा महिलांच्या प्रकरणामध्ये म्हणजे कारणीभूत आहे का हे सुद्धा पाहण्यात यावं किंवा पाहिलं जाईल का इथपर्यंत लिखित दिलेलं आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेच्या प्रेमात असलेला हा अधिकारी, वादग्रस्त अधिकारी गिरीश देशमुख हा ह्याची सुद्धा चौकशी त्यांचा पॅरेंट डिपार्टमेंट हे एस टी महामंडळ नाही गिरीश देशमुखचं, तो फायनान्स किंवा ऑडिट डिपार्टमेंटचा आहे. त्यांच्याकडे त्याची तक्रार करण्यात येईल, त्याच्या मालमत्तेच्या विषयक तक्रार करण्यात येईल, त्याची चौकशी झाली पाहिजे. लैंगिक शोषणाच्या मध्ये तो सहभागी आहे का या बाबतीमध्ये देखील विशाखा समितीद्वारे, कारण तो क्लास वन ऑफिसर असल्यामुळे, त्याचं पॅरेंट डिपार्टमेंट वेगळं असल्यामुळे विशाखा समितीद्वारे त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी देखील आम्ही मागणी करणार आहोत. आणि ह्या पुढं महाराष्ट्रात कोणत्याही महिलेला, कोणत्याही सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलेला जर लैंगिक शोषणापर्यंत किंवा मानसिक अत्याचारापर्यंत जर त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी आम्ही टोल फ्री नंबर जो आहे आज आम्ही जाहीर करत आहोत. त्या महिलांनी त्या नंबरवर त्यांनी कॉल करावा. जे कोणी अत्याचारी, जे कोणी रमाई भीमाई मा जिजाऊच्या लेकींना त्रास देण्याचा प्रयत्न करेल, काल जशी अंडी झाली ठन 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 ठेचले तशाच प्रकारचं ठेचलं जाईल. नंबर आहे नव्वद बावीस नव्वद बावीस नव्वद. हा नंबर सुद्धा आज आम्ही धोरण म्हणून जाहीर केला आहे.
सदावर्ते साहेब, तुम्ही सर्व घटनाक्रम सांगितला, पण नेमकं बैठकीमध्ये फ्रीस्टाईल हाणामारीचं कारण नाही सांगितलं. संपूर्ण घटनाक्रम थोडक्यात सांगा तुम्हाला. का
लक्षात
सांगितलं ना कारण, सांगितलं ना कारण.
का हाणामारी झाली तेवढं सांगा.
लक्षात ठेवा, काल प्रत्यक्षदर्शी भगिनींनी, आदिवासी भगिनी असेल, वंजारी समाजाची भगिनी असेल, त्यांनी स्पष्टपणे माध्यमांसमोर कारण व्यक्त केलेलं आहे. एफ I R मध्ये ते कारण स्पष्ट आलेलं आहे. आता एफ I R पेक्षा तर मोठं काही नसतंय ना, कारण काल माध्यमांनी तुम्ही दाखवलं ते वेगळं आहे आणि याच्यातलं सत्य वेगळं आहे. याच्यातलं सत्य असं आहे, काल जे अंडी झालेले आहेत त्याचं कारण म्हणजे कलम तीनशे बावन्न, कलम एकशे पंधरा दोन, कलम एकशे सतरा एक, कलम तीनशे चोवीस चार, कलम चौऱ्याहत्तर, त्याचबरोबर एकशे एक्क्याण्णव दोन, त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती कायदा तीन एक आर एस आणि व्ही ए, म्हणजेच महिलांवर कशा प्रकारे अन्याय, अत्याचार, त्या महिलाच्या महिलांच्या इज्जतीपर्यंत जाणे, हे कारण एफ I R मध्ये स्पष्ट सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन जवळपास किती तास एफ I R साठी घेतला? हा, साडेचार तास.
बारा
कारण महामंडळाचं म्हणजे आमचं एस टीचं सहा तास सूक्ष्म पद्धतीने प्रत्येक पुरावे बघून हा एफ I R झालेला आहे.
नाही नाही जास्त,
आणि त्याच्यामुळं कालचा जो घटनाक्रम आहे, एक महिलांचं संरक्षण, महिलांचा स्वाभिमानाचं रक्षण, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींचं रक्षण, लाडक्या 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 बहिणींचं रक्षण, आणि त्याच्यासाठी काल उद्रेक झाला. काल एका आदिवासी भगिनींसोबत चुकीचं ह्यापूर्वी सुद्धा चाललेलं होतं आणि काल तिने ते सगळं स्पष्टच केलं. आणि त्याच्यातून काल जे आहे, काय म्हणतो त्यांना आपण, सेल्फ काय सडन प्रोव्होकेशन आणि सेल्फ डिफेन्स याच्यातून काल अंडी झालेली आहे.
स-
काल कट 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 अंडी झालेली आहे.
नाही, पण प्रश्न असा आहे, याच्यामध्ये आरोप होत आहेत की
पण सर, प्रश्न असा आहे की
अम्मा
तुमच्याकडनं कुठनं तरी बाहेरची लोक ही आणण्यात आलेली होती.
नाही, एकही नाही दिसले.
बाहेरची लोक आणल्यामुळे कुठेतरी आक्षेप झाला आणि त्या आक्षेपानंतर सगळी बाचाबाची सुरू झालेली आहे.
चुकीची बातमी चालवली.
तुम्ही जसा एफ आय आर केलेला आहे किंवा अॅट्रॉसिटी केली आहे, त्याच प्रकारे त्यांच्याकडनं पण मारहाणीचा गुन्हा दाखल केला.
हे हे काय माझ्या हात
आणि दुसरी
काहीच नाही.
माझ्या उत्तर उत्तर थांबा, गडबड नका करू, मला वेळ आहे भरपूर.
दुसरी दुसरी गोष्ट अशी.
तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे त्यांचा एफ आय आर आहे, त्यांच्या एफ आय आर मध्ये सिव्हिल रॉंग सारखे तथ्य आहेत, ज्याच्यामध्ये मॅजिस्ट्रल इन्क्वायरी पर्यंतचे सुद्धा तुम्हाला सांगतो पोलिसांना पाठवावं की नाही असा प्रश्नचिन्ह आहे. त्यांचा F I R counter blast आहे. त्यांचा एफ I R मध्ये तथ्य नाही. त्यांच्या एफ I R मध्ये सात वर्षाची शिक्षा होण्याचं सुद्धा कारणच नाही. त्यांच्या एफ I R मध्ये सेशन्स कोर्टला जाण्या इतपतही गरज नाही. त्यांचा एफ आय आर हा फार्स आहे. त्याच्यामुळे त्यांच्या एफ I आरवर आम्ही जामीन सुद्धा घेणार नाहीत. आम्ही हेच सांगणार आहोत की पोलिसांनी तथ्य तपासून घ्यावेत, कारण ॲट्रॉसिटीचा कॉन्ट्रब्लास्ट होऊ शकत नाही असं अनेक वेळेस अनेक बाबींमध्ये सिद्ध झालेलं आहे आणि आम्ही सगळे पुरावे दिलेले आहेत. आता तुमचं म्हणणं आहे की बाहेरचे लोक, मी तुम्हाला सांगतो बाहेरचे लोक त्याच्यामध्ये एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचीच बँक आहे, कष्टकऱ्यांची बँक आहे, हे तर मानता तुम्ही पत्रकार. एस टी महामंडळातील कष्टकऱ्यांचीच युनियन आहे बँकेवर आणि त्या युनियनला जे आहे आमच्या हिंदूंचा सण दिवाळी याच्यासाठी बोलणी करण्यासाठी युनियनचे पदाधिकारी आले होते.
भीड असतं.
त्यांना बाहेरचं म्हणजे काय, ते पाकिस्तानी मुसलमान नव्हते, पाकिस्तानी मुसलमान नव्हते, पाकिस्तानी मुसलमान नव्हते आलेले, ते एस टी महामंडळातील संघटनेचे पदाधिकारी होते. हिंदूंचा सण आहे, जास्त बोनस द्या, ठणकवायला आलेले होते. आणि जेव्हा तुमच्या समोर एखाद्या महिलेवर अन्याय होत असेल तेव्हा तुम्ही असाल, आम्ही असोत, कोणी प्रत्यक्षदर्शी असोत, ते कसं काय होऊ देईल. आणि त्याही पुढे सांगतो, जे अडसूळ आरोप करत आहे ना त्या आनंदला मला सांगायचंय, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असताना तुम्हाला सांगतो काय घडलं होतं. हा हा असाच तुम्हाला सांगतो मुसलमान धार्जिन्या झाला होता, मुसलमान धार्जिन्या झाला होता, मुसलमान धार्जिन्या झाला होता. तुम्हाला सांगतो, मला जातीला कोणाचे अपमान करायचा नाही, परंतु हा हिंदूंचे नावं बाजूला आणि मुसलमानांची बडेजाव करत होता आणि हे डिस्क्रिमिनेटिव्ह वाटत होतं आम्हाला. एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या अँटी चेंबरमध्ये मी होतो, जयश्री पाटील होती, हे सगळे संचालक होते. ते जे संचालक आमच्या सोबत आम्ही निवडून आणले तिकडे गेले तेही होते. त्यांच्या समक्ष हा ह्याचं ते धार्जिन्यपण बघून, ह्याचं जे वर्तन बघून तिथंच याला चांगली खेचली.
चेंबरमध्ये, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या चेंबरमध्ये ह्या आनंद या आणि त्याचं नाव काय दुसरं साळवी यांची चांगली खेचली होती, खेचली होती. कदाचित मुख्यमंत्र्यांच्या चेंबरमध्ये पहिल्यांदाच खेचली गेली असेल, ते वर्षा बंगल्यावर खेचली होती, हे सुद्धा सत्य आहे. आणि त्यावेळेस सुद्धा एकनाथरावजी शिंदे साहेब म्हणले होते आनंद्याला, चाल चाल तुझा हे बरोबर नाही, तुझा हे ढोंग उघडा आहे, चाल तुझा हे ढोंग उघडा आहे.
हे झालं तुझं
त्याच्यामुळं हे जे लोक आहेत त्या आनंद अडसूळ असेल, हे सगळीकडे कटोरा घेऊन सत्ता मिळते का म्हणून फिरणारे आहेत, परंतु इंटिग्रिटीच्या ग्राउंडवर आनंद अडसूळ चुकीचा आहे आणि हे सगळं आम्ही दाखवणार आहोत. त्याचबरोबर माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची देखील आम्ही भेट घेणार आहोत. त्याचबरोबर सन्माननीय अजितदादा पवार यांची देखील आम्ही भेट घेणार आहोत. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींची देखील आम्ही भेट घेणार आहोत.
सर, अ, जर अ, महिलांना त्रास होत होता, त्यांच्या त्यांच्यावर विनयभंग केला जात होता, तर आधीच तक्रार का करण्यात आली नाही?
झाल्या.
आणि अ, विशेष म्हणजे आता तुम्ही या सगळ्यांचा सत्कार केलाय, म्हणजे कुठेतरी मारामारीला तुम्ही समर्थन देताय असं त्याचं अ, हे हो- समजायचं.
दोन गोष्टी लक्षात घ्या. एक एक कोणती तर तक्रारी अगोदरच प्राप्त आहे.
तक्रार
विशाखा समिती गठीत झालेली आहे.
गठीत झाली,
दोन जणांना निलंबित केलेलं आहे. ते जे माणसं आहेत ना ज्यांनी एफ आय आर केला ते निलंबित आहेत. लैंगिक शोषणाच्या बाबतीमध्ये निलंबित आहेत. लैंगिक शोषणाच्या बाबतीत, लैंगिक अत्याचाराच्या बाबतीत निलंबित आहेत. हे तुम्हाला मी तुम्हाला स्पष्ट सांगत आहे, they are suspended,
already
already suspended आहेत.
पूर्वीच झाले.
दुसरा मुद्दा, एखाद्या महिलेवर अत्याचार होताना ते मग स्ट्रीटवर असो, ते कॉलेजमध्ये असो, शासकीय कार्यालयात असो की घरात असो, जर एखाद्याच्या डोळ्याच्या समोर जर अत्याचार होत असेल आणि तिथं जाऊन धाडस दाखवून जर एखाद्याला एखाद्या महिलेची सुटका करण्यासाठी अंडी केली असेल सेल्फ डिफेन्ससाठी, प्रोटेक्टिव्हनेससाठी, तर भारतीय संविधान तशी मुभा देत आहे, भारतीय संविधान तशी मुभा देत आहे, भारतीय संविधान तशी मुभा देत आहे.
कार्यालयात
आणि म्हणून यांचा सत्कारच काय, यांची मिरवणूक सुद्धा गावोगाव शिवप्रेमी काढतील. छत्रपती शिवरायांची लेक मराठा असेल, मा जिजाऊंची लेक असेल किंवा हा
पण हे सगळं ठीक आहे सर, पण प्रश्न असा आहे की तुम्ही देखील एक सत्ताधारीचे भाग आहात, ते देखील सत्ताधारी
कोण आहेत ते,
कोण नेते
भाग आहेत, आनंदराव अडसूळ असतील ते देखील
कोण कोण
कुठे आहे?
सत्ताधारी पक्षाचे एक भाग आहे. कुठेतरी समेट हे आधी देखील तुमच्यामध्ये झालेलं होतं, मात्र पुन्हा एकदा वाद हे होताना दिसत आहेत.
बँकेचा काय संबंध आहे? कधी झाला?
कुठेतरी महायुतीमध्ये हा वाद येतोय अशा प्रकारच्या चर्चा या समोर येताना दिसत आहेत. एकूणच कर्मचारी याच्यावर.
नाही नाही, लक्षात ठेवा, ज्यांना उत्तरच नसते ते राजकारण दाखवत असतात. आनंदकडे उत्तर नाही म्हणून तो राजकारण दाखवतो. स्वतः भ्रष्टाचारा भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुम्हाला सांगतो, ड्रेनेज एवढी ड्रेनेजमध्ये जेवढा, मला कोणाला हे म्हणायचं नाही, जेवढी घाण असते तेवढा म्हणजे ईडी आणि मला असं पीएमएल येऊन तर मोठं काही नाही ना हो, चौकशीचा रिंगा रिंग त्याच्यामध्ये अडकलेला.
दांगबुडव्या
तुम्हाला सांगतो, या राजकीय आरोपाला काही तथ्य नाही, आनंदचा न्यूसन्स काही नाही, केवळ एक चर्मकार समाजाचा कोणीतरी म्हातारा झालेला माणूस म्हणून शिंदे साहेबांकडे असेल, परंतु शिंदे साहेबांना हे माहिती नव्हतं की त्याला त्या पदावर देताना एस सी कमिशनच्या चेअरमन करताना की तो खरोखर जो आहे इंटिग्रिटी आणि जे पॅरामीटर्स लागतात त्याला तो जोडून आहे का. आता मला सांगा, अनुसूचित समजा इन केस त्याला अटक करायची वेळ आली ईडीला, तर आयोगाचा मागासवर्गीयांच्या आयोगाचा अध्यक्ष हा ईडीच्या समोर आरोपी म्हणून जातो. अर्थ काय मला सांगा, म्हणजे जो म्हणजे जो न्यायदान करणार आहे तो जर तिकडे आरोपी म्हणून जात असेल तारखांना, तर अशा माणसांना आपण आम्ही कसं काय म्हणणार की अनुसूचित जाती आयोगाचा तो अध्यक्ष राहू शकतो?
तो काही नाही देणार.
अरे चांगले लोक आहेत ना, नालायक कॅरेक्टर कशाला पाहिजे, नालायक कॅरेक्टर कशाला पाहिजे, नालायक कॅरेक्टर कशाला पाहिजे?
सदावर्ते साहेब, काल फ्रीस्टाईल हाणामारीचं प्रकरण तर बघितलंय
पोलीस स्टेशनला का आला होता तो?
कोण मारलं? आम्ही ठेसलं म्हणायलो, तुम्ही मारलं म्हणाले.
ऐका नाही, तुम्ही
ठेसलं ठेसलं कुठे आहे मला दाखवा, एका व्हिडिओमध्ये दाखवा. ठेसलंय ठेसलंय ठेसलंय.
ठीक आहे, ठीक आहे. तर याच्या याच्या नंतर आगामी काही काळात परत असे हा सीन रिपीट होऊ शकतो का?
हा मग आम्ही सांगितलंय महिलांच्या समर्थनार्थ, महिलांच्या संरक्षणार्थ, महिलांच्या सन्मानार्थ महाराष्ट्रात कुठेही जर असं घडलं तर अशाच प्रकारे ठेसा रे ठेसा, ठेसा रे ठेसा, ठेसा रे ठेसा.
मिरची टाकली, मिरची टाकली.